नमस्कार, श्री स्वामी समर्थ. शोध आस्तीत्वाचा या आपल्या चॅनलमध्ये तुमचे सगळ्यांचे स्वागत करते. तुमच्या सगळ्या इच्छा स्वामी महाराजांच्या कृपेने पूर्ण होत हीच स्वामी चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर बरेचसे मेसेज आहेत की घरामध्ये पैसा टिकत नाही, सतत वाद होतात, कामावर जायचं मन होत नाही किंवा घरातील जे का करता पुरुष असतो त्याला कामावर जाण्याची इच्छा होत नाही, तर त्याच्यासाठी काही उपाय आहेत का, असे बरेचसे मेसेज येत असतात. तर त्याच्यासाठी आज आपण लक्ष्मी प्राप्तीसाठी काही छोटे छोटे एक दोन तीन उपाय आहेत ते बघणार आहोत. ते जर तुम्हाला शक्य असेल तर तुम्ही करून बघा. कुठलाही उपाय करताना अगदी श्रद्धेने करायचा आहे, मनातून करायचा आहे. एक शंभर टक्के तुम्हाला त्याचं फळ मिळतं. आपण कुठलीही सेवा करतो त्यावेळेस आपण मनातून जर ती सेवा केली तर त्याचं तुम्हाला नक्की शंभर टक्के रिझल्ट हा मिळतोच मिळतो. तर भरपूर आपण कष्ट करतो, भरपूर मेहनत घेतो, पण काय होतं, पैसा घरामध्ये येत नाही किंवा आला जर पैसा तरी तो टिकत नाही. कोणाचं तरी देणं असतं, कोणाचं तरी दवाखाना असतो किंवा काहीतरी संकट आपल्या मागं पुढं आपल्यासमोर सैतान बनून उभं राहतं. तर ह्या सगळ्या गोष्टी आपल्याला जर आपल्या घरातून नाहीशा करायच्या असतील तर तुम्हाला अगदी छोटे छोटे उपाय करायचे आहेत आणि ते तुम्ही उपाय नक्की करून बघा. तुम्हाला खरंच सांगते, शंभर टक्के तुम्हाला याचा फरक मिळणार आहे. तुमच्या घरामध्ये जर लक्ष्मी टिकत नाही तर ती लक्ष्मी नक्कीच टिकणार आहे. घरामध्ये सतत वाद होत असतील, भांडणे होत असतील तर घरामध्ये ते वादसुद्धा होणार नाहीत. तर त्याच्यासाठी तुम्हाला काय करावं लागेल आणि काय काय नाही करायचं आहे हे एक साधे साधे तुम्हाला मी उपाय सांगणार आहे. तर ते उपाय असे आहेत. आ सगळ्यात अगोदर आपली जी कुलदेवी असते त्या कुलदेवीला तुम्हाला वर्षातनं एकदा तरी तिच्या निवासस्थानी जाऊन तुम्हाला खणा नारळाने ओटी भरायची आहे आणि दर्शन घ्यायचं आहे. आणि दर्शन घेता घेते वेळेस ज्यावेळेस तुम्ही खणा नारळाने ओटी भरता त्यावेळेस तुम्हाला तिथं तिला मागणं मागायचं आहे की मी दरवर्षी वर्षातून एकदा तरी मी तुझ्या दर्शनासाठी येईन, पण माझं, माझ्या कुळाचं, माझ्या मुलांचं, माझ्या पतीचं, सगळ्यांचं रक्षण कर, माझ्या घरावर तुझी कायम कृपा राहू दे, अशी एक दोन तीन वाक्य तरी तुम्हाला ज्यावेळेस तुम्ही तिच्या दरबारात जाता त्यावेळेस तुम्हाला ही वाक्य बोलायची आहेत. आणि वर्षातून एकदा तरी तुम्हाला कुलदेवीच्या दर्शनासाठी जायचंच आहे. हा झाला आपला पहिला उपाय. त्याच्यानंतर दुसरा उपाय असा आहे. आता बघा, प्रत्येकाच्या घरामध्ये लक्ष्मी मातेचा फोटो असतो किंवा मूर्ती असते.
पण ज्या घरामध्ये लक्ष्मी मातेच्या फोटोसोबत किंवा मूर्तीसोबत तुम्ही विष्णूचा फोटो ठेवा, फोटो असेल तर फोटो ठेवा, मूर्ती असेल तर मूर्ती ठेवा, पण ज्या घरामध्ये लक्ष्मी मातेसोबत विष्णू असतात त्या घरामध्ये लक्ष्मी कधीही निघून जात नाही. कारण ज्या ठिकाणी नवरा असतो त्या ठिकाणी बायको बायको असतेच. तर आपल्या आपल्या घरामध्ये आपण जर विष्णूचीच पूजा केली तरीसुद्धा लक्ष्मी माता आपल्यावर अखंड कृपा करते, आपल्याला दोन्ही हाताने ती भरभरून देत असते. तर तुम्हाला जेवढं शक्य होईल तेवढं तुम्ही लक्ष्मी मातेच्या स बाजूला श्री विष्णूचा फोटो किंवा मूर्ती नक्की ठेवा. जर तुम्हाला आता ती घेणं शक्य नसेल तर तुम्ही लक्ष्मी मातेच्या बाजूला एखाद्या छोट्याशा पितळेच्या वाटीमध्ये, कारण पितळ हे जे विष्णुदेवाला अत्यंत प्रिय आहे आणि त्याच्यासाठी तुम्हाला काय करा, एकदम छोटीशी वाटी घ्यायची आहे. त्या वाटीमध्ये तुम्हाला थोडेसे तांदूळ भरायचे आहेत आणि त्या तांदळाच्या वरती तुम्हाला सुपारी ठेवायची आहे आणि विष्णू स्वरूप म्हणून तुम्हाला त्या सुपारीची तुम्ही मूर्ती घेईपर्यंत पूजा करायची आहे. आणि समजा ती जर सुपारी खराब झाली तर तुम्ही ती पाण्यामध्ये विसर्जित करून तुम्ही परत त्या जाग्यावर दुसरी सुपारी मांडू शकता. अशा प्रकारे तुम्ही सुपारीची सुद्धा विष्णू समजून नक्की पूजा करायची आहे. कारण ज्या घरामध्ये विष्णूची पूजा होते त्या घरामध्ये लक्ष्मी माता अखंड प्रवेश करते, त्या घरामध्ये भरभरून आशीर्वाद देत असते की तुम्ही थोडं जरी काम केला तर तुम्हाला त्याचा डबल मोबदला मिळतो. म्हणजे तुम्ही थोडी जरी कमाई केलीत तर तुम्हाला त्याचा डबल मोबदला मिळत असतो. अशा प्रकारे लक्ष्मी मातेची आपल्यावर कृपा होत असते. त्याच्यासाठी आपल्या घरामध्ये लक्ष्मी मातेसोबत श्री विष्णूची मूर्ती असणे ही खूप महत्त्वाचं आहे. आणि घरामध्ये जे नवरा बायकोचे भांडण होत असतात त्याच्यासाठी सुद्धा आपल्याला विष्णू देवाची मूर्ती आपल्या घरामध्ये जरूर ठेवायची आहे. कारण म असं बघा, प्रत्येकजण आपण ग पाया पडायला गेलो किंवा लग्न झालं किंवा कुठे निघालो तर सगळे बोलतात लक्ष्मी नाराय नारायणासारखा जोडा आहे. तर आपल्याला तसाच जोडा जर आपला ठेवायचा असेल तर आपल्या घरामध्ये महालक्ष्मीची मूर्ती आणि श्री भगवान विष्णू श्रीहरी विष्णूंची मूर्ती आपल्या घरामध्ये आवर्जून ही पूजा पूजलीच पाहिजे असं माझं तरी म्हणणं आहे. आणि ही तुम्ही खरंच मूर्ती थोडे दिवस तरी तुम्ही पूजा करून बघा. तुमच्याकडे आता मूर्ती घेणं शक्य नसेल तर तुम्ही सुपारी ठेवून सुद्धा पूजा करू शकता आणि अनुभव घेऊ शकता. त्याच्यानंतर आपल्या घरामध्ये जे लक्ष्मीचा तुमच्या घरामध्ये मूर्ती आहे किंवा फोटो आहे तिच्या समोर तुम्हाला रोज सकाळी एकवीस दिवस करा किंवा एक्केचाळीस दिवस करा किंवा फक्त शुक्रवारी करा. आणि जर फोटो लक्ष्मीचा किंवा मूर्ती नसेल, आता सगळ्यांकडं कुंचम झालेले आहेत, कुंचमच्या समोरसुद्धा मूर्ती फोटो नसेल कुंचमच्या समोरसुद्धा तुम्ही ही उपाय करू शकता, तुम्ही ही सेवा करू शकता. तर तुम्हाला हे काय करायचं आहे, एक छोटासा तांब्याचा तांब्या घ्यायचा आहे. माझ्या देवघरामध्ये स्वामींच्या पुढं आहे बघा, तसा एक छोटासा तांब्या घ्यायचा आहे.
त्याच्यामध्ये अगदी थोडीशी हळद टाकायची आहे आणि त्याला चांगलं मिक्स करायचं आहे त्या पाण्याला, म्हणजे पिवळं पाणी करायचं आहे. आणि आपल्या कुंचमच्या समोर किंवा लक्ष्मीचे फोटो मूर्ती असेल त्यांच्या समोर ठेवायचं आहे. आणि ओम लक्ष्मी देव्याय नमः, ओम महालक्ष्मी देव्याय नमः किंवा ओम लक्ष्मी देव्याय नमा नमः, तुम्हाला जो मंत्र येत असेल तो एकशे आठ वेळेस मंत्र म्हणायचा आहे. थोडा वेळ ते पाणी तिथंच ठेवायचं आहे आणि त्याच्यानंतर जे ते पाणी आहे ते तुम्हाला उंबरठ्यावर शिंपडायचं आहे. आणि त्याच्यानंतर जे थोडंसं पाणी तुम्हाला घरामध्ये सगळीकडे शिंपडायचं आहे. त्यामुळे घरामध्ये कुठेही तुमच्या दरिद्रता देवी जर बसलेली असेल तर ती दरिद्रता देवी निघून जाईल आणि लक्ष्मी माता आपल्या घरामध्ये अखंड निवास करेल. त्याच्यासाठी तुम्हाला हा उपाय करायचा आहे. तुम्ही अगदी शुक्रवारी केलात तरीसुद्धा चालेल, रोज केलात तरीसुद्धा चालेल. आणि आपल्या देवघरामध्ये आपल्या लक्ष्मी मातेच्या समोर रोज तुम्हाला एक तुपाचा दिवा नक्की लावायचा आहे, कारण तुपाच्या दिव्यामध्ये खूप एनर्जी असते, खूप ऊर्जा असते. त्यामुळं आपल्या घरामध्ये तुपाचा दिवा आपल्याला रोज एक तरी सकाळी किंवा संध्याकाळी लावायचा आहे. शक्य असल्यास दोन टाईम लावायचा आहे, पण शक्य नसेल तर एकदा तरी हा तुपाचा दिवा तुम्हाला नक्की लक्ष्मी मातेच्या समोर लावायचा आहे. आणि लक्ष्मी हे तुपाचे जे दिवे आहेत ते आपल्याकडं अवेलेबल आहे, तर त्याच्यासाठी तुम्हाला ऑर्डर करायची आहे, म्हणजे बुकिंग करायचं आहे. आणि कुंचमसुद्धा आता बरेच कुंचम बुकिंग झालेले आहेत, तर आता गणपतीचं विसर्जन झाल्यानंतर मी सगळ्यांचे पार्सल देण्याचा प्रयत्न करणार आहे. तर हा झाला दुसरा हळदीचा उपाय. आणि तिसरा उपाय तुम्हाला करायचा आहे, जर तुमच्या घरामध्ये तुम्ही म्हणता लक्ष्मी टिकत नाही तर याचं कारण काय असेल, तर त्याचं कारण एक मला तरी वाटतंय की तुम्ही संध्याकाळी दही खात असाल किंवा लिंबू खात असाल, तर लिंबू किंवा दही हे संध्याकाळी कधीही खायचं नाही, कारण संध्याकाळी दरिद्रता देवी आपल्या दाराच्या बाहेर असते आणि आपण ज्या वेळेस दही किंवा लिंबू खातो ही दरिद्रता देवीला दही लिंबू खूप आवडतं, म्हणजे आंबट आणि तिखट या गोष्टी तिला खूप आवडतात. तर ज्या वेळेस आपण दही किंवा लिंबू खात असतो खातो त्यावेळेस आपले काही भांडे आपण बेसिंगमध्ये ठेवतो किंवा आपण खाऊन इकडं तिकडं त्याचं जे पॉकेट पडलेलं असतं त्याच्यामुळं ती आपल्या घरामध्ये प्रवेश करत असते आणि ती परत बाहेर जाण्याचं नावसुद्धा घेत नाही. त्याच्यामुळं तुम्हाला दही किंवा लिंबू संध्याकाळी चुकूनही खायचा नाही. तुम्हाला किती खायचा असेल तर तुम्ही दिवसभरामध्ये खाऊ शकता. त्यामुळं आपल्या घरामध्ये दरिद्र दरिद्रता देवीचा वास होतो आणि लक्ष्मी माता ही निघून जात असते. आणि तुम्हाला वाटतं की माझ्या घरामध्ये लक्ष्मी टिकत नाही, तर लक्ष्मी न टिकण्याचं हे एक मोठं कारण आहे. तर तुम्ही दही किंवा लिंबू ही चुकूनही खाऊ नका, तर तुमच्या घरामध्ये नक्की लक्ष्मी माता प्रवेश करेल. आणि तुम्ही हे दोन तीन दोन उपाय नक्की करून बघा आणि हा एक उपाय आहे जो दह्याचा, तो सुद्धा तुम्ही करून बघा, तुम्हाला शंभर टक्के रिझल्ट मिळेल, तुम्हाला छान असा अनुभव येईल. श्री स्वामी समर्थ.